नमस्कार. या व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला कळलं असेलच की भाऊंनी फटाके उडवलेत म्हणजे भाऊंनी शब्दांचे, विचारांचे फटाके उडवलेत. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला ही भाऊंची फटाक्यांची आतषबाजी बघून आनंद मिळेल. आणि ते निमित्त झालं ते म्हणजे हा भाऊंनी जो नुकताच व्हिडिओ टाकला होता काही दिवसांपूर्वी, दिवाळीच्या शुभेच्छा द्यायलाच हवात का, तर हा इतका छान आणि वेगळा व्हिडिओ वाटला मला भाऊंचा. त्यामुळे त्या व्हिडिओच्या संदर्भात भाऊंशी आणखीन गप्पा मारलेल्या आहेत. त्याच्यात भाऊंनी राजकारण, त्यांची व्यक्तिगत अनुभव आणि एकंदर विचार त्यांचे समाजाबद्दलचे हे फार चांगले मांडलेले आहेत. आणि हो, त्याच्यानंतर तुम्ही विचारायला सांगितलेला एक प्रश्नसुद्धा भाऊंना विचारला आणि त्यांनी छान उत्तरही दिलेलं आहे त्याचं. तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि नेहमीप्रमाणेच प्रतिसाद द्या आणि कॉमेंट्स करा. धन्यवाद. तर आत्ताचा विचार असा आहे की तुमचा जो व्हिडिओ होता दिवाळीच्या शुभेच्छा जो केलेला होता त्याच्यावरनं सुरुवात करूया.
हां. हां, हां. हं.
तर मला पहिल्यांदा असं विचारायचं आहे की म्हणजे दिवाळी बरेच वेळा येऊन गेलेले आहेत, तरी हा व्हिडिओ तुम्हाला यावेळेस करावासं का वाटला?
हं.
तर त्याच्याबद्दल मला, मी जो व्हिडिओ बघितल्यानंतर मला किंवा लोकांना काय वाटलं ते मी नंतर सांगेन, पण यावेळेस करावंसं का वाटलं?
नाही, मी यापूर्वी एक दोनदा लिहिलेलं पण आहे शुभेच्छा हा विषयावर. बराच त्याच सकाळपासून 3-4 फोन आले म्हणून म्हटलं चला ह्याच्यावरच एक व्हिडिओ करू की बाबा शुभेच्छा देऊ नका ही आपली स्टाईल नाही. माझ्या बालपणीची मला जी आठवण आहे की आमच्याकडे लालबागला ते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी व्यापारी दुकानदार गुजराती मारवाडी होते, ते लक्ष्मीपूजन वगैरे झालं की मोठमोठे फटाके उडवायचे आणि त्या दिवशी सकाळी मग ते दारासमोर फुटपाथवर रांगोळ करायचे, त्याच्यात शुभ दीपावली म्हणायचे किंवा दिवाळी अंकातल्या जाहिरातीत शुभ दीपावली. पण लोक एकमेकांना असं दीपावली, हॅपी दिवाळी वगैरे असं काय म्हणायचे नाही. आणि मग मी त्याचा, मला काय असतं काही डोक्यात आलं की मी त्याचं रिझनिंग सुरू करतो. त्याचं रिझनिंग करताना मला कळलं की लोक एकमेकांची शुभेच्छा असल्यासारखी वागायची, तुमचं काही वाईट होऊ नये, मी तुम्हाला त्रास देणार नाही असं वागायचं ना. वेळच्या वेळी पोस्टमनने आपलं काम केलं, वेळच्या वेळी शिक्षकांनी आपलं काम केलं, रेशन दुकानदाराने वेळच्या वेळी काय ते भेसळ वगैरे न करता प्रत्येक जण आपल्या जागी मी चांगलं काम करेल. मी एका ठिकाणी 8 तास नोकरी करतो, 8 तास मी प्रामाणिकपणे काम करेन, यापेक्षा अधिक शुभेच्छा काय असतात हो. आणि मग शुभेच्छा हा जो इंग्रजी शब्द येतो तो आपण म्हणतो ना, आता सगळं केस हाताबाहेर गेली आहे, गुड लक. गुड लक म्हणजे आता नशिबावर अवलंबून आहे, तुझ्या माझ्या हातात काही नाही, तुला देव वाचवू शकतो. तर त्याला मी शुभेच्छा समजतो की आपल्या हाताबाहेर नाही, आता सगळं नशिबावर आहे.
तर नाही आहे ना. आणि आपण जगातल्या गोष्टी बघितल्या तर तसं दिसतं ते. विचार करा की मोदींसारखा माणूस गेली 24-25 वर्ष जगभरच्या मीडियाकडून शिव्या खातोय, हे करतोय, आणि त्याचं काही नुकसान झालं नाही. त्याने उलट्या कोणाला शिव्या शाप दिलेले नाही, पण त्याचं काही कोणी बाल बाका करू शकला नाही. शेवटी शिव्या शाप असोत किंवा वरदान असो, हे करण्यासाठी तुमची ताकद नसेल तर ते वरदान देण्यासाठी काय अर्थ नसतो. हा, पण एक भाग असतो की एखादा माणूस जर तुमच्यावर अपरंपर भक्ती प्रेम करत असेल आणि त्याने शुद्ध मनाने तुम्हाला न सांगता देखील मनोमन शुभेच्छा दिल्या. आता प्रतिपक्षाला आज 50 कोटी व्ह्यूज पूर्ण होतील, छोटी गोष्ट नाही, 5-5.5 वर्ष. या शुभेच्छा आहेत ना, यापेक्षा काय पाहिजे? आता शिव्या शाप द्यायच्या ते तुम्ही कॉमेंट बंद केले आहेत, तुमची काय हिंमत आहे, शिव्या घालतात घालू देत, दुसरीकडे शोधत येतात. आता तुमच्या याच्यावर खाली लिहिताना कॉमेंट लिहितील की हा आपल्या कॉमेंट बंद करून बसलाय, म्हणजे तो माझा भक्त आहे.
हो. हो. <laughs>
शिव्या देण्यासाठी शोधतो की भाऊला शिव्या घालायला कॉमेंट कुठे ओपन आहेत.
<laughs>
तो पंढरीला दर्शन घ्यायला जाणारा विठ्ठलाचा भक्त असतो, तसा तो भक्त आहे, तो शोधत फिरतो भाऊ कुठे भेटतोय शिव्या घालायला.
<laughs> खरंय.
तोही भक्तच आहे ना.
हो.
फक्त तुमचा दृष्टिकोन कसा आहे त्यावर ठरवतो. मला तेही भक्त वाटतात, त्यांना अगत्य मला शिव्या घालण्याचं का असे ना, नाही तर सोपं आहे, त्यांनी त्यांच्या आयुष्यातली ताकद, वेळ, ऊर्जा खराब करू नये ना.
बरोबर आहे.
त्यांना जे बरोबर वाटतं त्यासाठी खर्च करावी. ती जी बाजू आहे त्या बाजूला त्याचा फायदा होईल, पण तुम्ही ते वेस्ट करताय, त्याला मी काय करू सांगा मला. तर त्यामुळे मी मोदी विरुद्ध लिहिल्यामुळे मोदीचं नुकसान होणार नाही, किंवा मी राहुल गांधीचं कोट कल्याण काय ते असं कौतुक केलं म्हणून तो जिंकणार नाही ना. ते सगळं तुमच्या कर्तृत्वावर अवलंबून असतं. बाकी नशीब हा फॅक्टर असतो, 15, 20, 25% असेल, पण 75% म्हणजे मला आजीने सांगितलेली आमच्या एक गोष्ट आठवते. ते शंकर पार्वती काय ते आभाळातून चाललेले आणि एक कोणतरी भिकारी बसलेला असतो, जय भोलेनाथ जय भोलेनाथ भोलेनाथ के नाम पर दे दो वगैरे वगैरे. तर ती पार्वती म्हणते, अरे तुझा एवढा भक्त आहेस, अखंड तुझं नाम उच्चार करतो, त्याला काय? तर भगवान भोलेनाथ म्हणाले की तो मनाने भिकारी आहे, त्याला काही देऊन फायदा नाही, तो कर्मदरिद्री आहे. ती पार्वती म्हणाली की हे बोलणं सोपं आहे, कर काहीतरी आणि तो कर्मदरिद्री आहे सिद्ध तो होईल ना. म्हणून ठीक आहे. म्हणून ते पुढे जात असतात, तर पुढे त्या जिथे तो रस्त्यावर बसलेला असतो तो उठून चालायला निघतो, तर जवळ एक पूल असतो, त्या पुलाच्या कठड्यावर एक मोहरांनी भरलेली थैली भगवान शंकर ठेवतात. आता हा कर्मदरिद्री म्हणजे काय? हा म्हणतो की साला लोक आपल्याला अशी भीक देत नाहीत तर आपण आंधळ असल्याची नक्कल करू, म्हणून तो आंधळे डोळे मिटून भीक मागत मागत त्या थैलीच्या बाजूने पुढे निघून जातो. तो भगवान शंकर तिला दाखवतो, बघ हा कर्मदरिद्री आहे, याला कोणी मदत करू शकत नाही, कारण तो स्वतःला मदत करत नाहीये, त्याला दुसरा कोण काय मदत करणार. त्यामुळे शुभेच्छा या तशा असतात, तुमच्या मागे लोकांच्या शुभेच्छा सदिच्छा असाव्यात हे वाटणं ठीक आहे, पण ते अगदी सांगण्याची गरज नसते. किंबहुना सांगतात ते अनेकदा असे असतात की आता तुझं काय होतं बघू, गुड लक, अशा शुभेच्छा जास्त असतात.
<laughs>
म्हणजे ट्रम्पनी मोदींना किंवा मोदींनी ट्रम्पला शुभेच्छा देणं याचा अर्थ काय होतो सांगा ना मला.
<laughs> <laughs>
तुझ्या वागण्यात जर शुभेच्छा नाहीये तर त्या तोंड देखल्या दांभिकपणा असतो. म्हणून मी ते म्हटलं की मी कोणालाच कधी देत नाही, कोणालाच देत नाही.
हां.
म्हणजे माझ्या अमेरिकेत तो भाचा आहे, त्याची मुलगी आली होती, झाली 8-9 वर्ष झाली, तर ते तिकडेच जन्माला आलेलं मूल होतं, इकडे आणलं, मग सगळ्या नात्यागोत्यांना जमवले होते. आणि मी मुलांविषयी जास्त एक हे असल्यामुळे ते आता जवळजवळ वर्षाचं होत आलं मूल आणि चालत नाही, म्हणून मी ते आमच्या सुनेवर भडकलो होतो. घरात येता येताच भडकलो होतो, म्हणून काय नाही चालत म्हणजे काय, रांगते म्हणजे काय, अमुक तमुक. तर मला ते आले त्यानंतर 14व्या दिवशी माझं सोलापूरला व्याख्यान होतं म्हणून जायचं होतं. म्हटलं बघू आता मी ट्राय करतो. तुम्हाला गंमत वाटेल, 14व्या वर्षी मी बॅग भरली आणि निघत असताना ती पहिल्यांदा उभं करत आणलं होतं, पण त्या दिवशी मी निघण्यापूर्वी एक 15 मिनिटं तिने पहिलं पाऊल टाकलं आणि चालायला लागली. मी सगळ्यांना बोलवलं, या बघा म्हटलं. एक एक हळूहळू ती तोल सावरत होती. तर नंतर मी ते लोक गेले परत अमेरिकेला आणि मला सहज सुचलं म्हणून मी Facebookवर पोस्ट टाकली होती की एवढं गोड नातवंड दारात आलंय आणि तिच्यासाठी मी कुठलीही भेटवस्तू वाढदिवसाला दिली नाही, माझा स्वभाव आहे म्हणून, मी असा कपाळ करंट आहे. पण आज ती परत अमेरिकेला गेली आहे आणि 8-10 दिवसात माझ्या लक्षात आलं की त्या तिच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी भेट मी तिला दिली, मी तिला उभी केली आणि चालवली. कारण झालं होतं असं, ते तिकडे गेले आणि त्यांचे शेजारी पाजारी असतील किंवा परिचित असतील, ते इतके हैराण झाले होते की तुम्ही गेला 3 आठवड्यासाठी आणि तेव्हा हे पोर रांगत होतं, परत आला तर चालतंय आणि आता धावायला लागलंय, तर असं काय झालं? तर त्या शिल्पाला, आमच्या सुनेला, ती सुनेने त्यांना सांगितलं आमचा अंकल आहे, तिकडे गेलं की त्याच्याकडे पोर आमच्या ताब्यात राहत नाही, तो करेल ते करून घ्यावं लागतं. तर त्याने त्या मुलीला उभं करून चालवलं. तर तेव्हा मला वाटलं की मी हिला भेट दिली, मी म्हणालो, मनात म्हणत होतो मी दिली नाही, पण अनवधानाने पण ती सगळ्यात महत्वाची भेट होती, ती वस्तू नव्हती पण भेट होती, सदिच्छा होत्या.
हं, हं.
त्यामुळे ह्या गोष्टीकडे आपण बघतो कसा हा भाग असतो.
खरंय.
तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही आधी सुरुवात केली ह्या प्रॅक्टिकल गोष्टींनी, लोक तुम्हाला शुभेच्छा देतात, मग त्याचा राजकारणाशी संदर्भ जोडला आणि मग तुम्ही समाजातल्या एकंदर गोष्टी सांगितल्या आणि समाजात काय व्हायला पाहिजे. म्हणजे एका प्रकारे मी असा विचार केला की त्या एका प्रकारे दिवाळीच्या शुभेच्छाच होत्या की समाजात काय व्हायला पाहिजे, काय चांगलं व्हायला पाहिजे. तर मला तुम्हाला असं विचारायचं आहे की या निमित्ताने की जे तुम्ही त्याच्यात अपेक्षा केल्या की शुभेच्छा म्हणजे नक्की काय केल्या, तर आता या दिवाळीच्या निमित्ताने सुद्धा मी विचारतोय की जो तुम्ही समाज पाहायला गेली 50 वर्ष पत्रकारितेतून, त्यात तुम्हाला म्हणजे आता ह्या विचारांनी समाजात काय चांगले बदल काय, कारण आपण नेहमीच काय वाईट चाललंय ते आपण नेहमीच बोलतो, पण आता 50 वर्षाच्या आयुष्यात जो काही तुम्ही समाज बघितलेला आहे त्याच्यात तुम्हाला काही चांगल्या गोष्टी झालेल्या वाटतात का, हे एक. आणि दुसरं म्हणजे नंतर त्याच्या जोडीचाच प्रश्न आहे राजकारण, कारण राजकारण म्हणजे तुमच्या विचारात राजकारण येणारच, तर राजकारणात सुद्धा, कारण हे कित्येक वर्षानुवर्ष राजकारण्यांना किंवा राजकारणाला शिव्या घालायच्या हे एक रुटीन झालेलं आहे, सगळेजण घालतात. तर राजकारणातल्या आणि समाजातल्या गेल्या 50 वर्षात किंवा तुमच्या आयुष्यात तुम्ही काय चांगल्या गोष्टी बघितलेल्या आहेत?
नाही, हे परत कसं असतं माहिती का, चांगलं आणि वाईट आपण म्हणतो ते रिलेव्हंट असतं, त्या त्या परिस्थितीशी काळाशी निगडीत असतं. आता गंमत अशी असते की आता मला पण 8-10 लोकांनी काय की मिठाईने काय काय पाठवली, मी असा विचार करतो जे वय खायचं होतं तेव्हा कोणी पाठवलं नाही,
<laughs>
पण ती आता फॅशन झाली. आपण म्हणजे आमच्या घरात फराळ झालाय, तुझ्या घरी पाठवायचा, तुमच्या घरचा माझ्याकडे यायचा, हे व्हायचं. तर मला बालपणीची आठवण त्यातली एक आहे की दिवाळी संपल्यानंतर मी कोणाकडेही जायचो तेव्हा सांगायचो की मी दिवाळीचा फराळ खाणार नाही, मी दिवाळी संपल्यानंतर 10 दिवसांनी तेव्हा मला फराळ द्या. तेव्हा त्याची जी टेस्ट असते ती तुम्ही पहिल्या दिवशी नसते, कारण तो हळूहळू करत दुर्मिळ होत जातो.
हो, हो, खरं आहे.
त्यात आता काय झालंय की तो फराळ वगैरे आपल्याला दुकानात, हॉटेलात रोजच्या रोज रेडीमेड मिळायला लागला. त्यामुळे ते बेसनचे लाडू असतील, ते बुंदीचे लाडू असतील, त्या चकल्या असतील, या गोष्टींना आता चव राहिली नाही, कारण ते नेहमीच झालं. तर आपण एक प्रकारे संपन्नता येते त्यातून आनंदाच्या गोष्टी हरवत जातो. तक्रार जी आपली आहे ना ती ती आहे, खरं हे असंच नाही ते तसंच नाही. पण जेव्हा दोन वेळचं अन्न मिळण्याची मारामार होती त्या काळापासून तुम्ही आज 50-60 वर्षात आलेला बघता की मी जेव्हा अगदी नवा नवा पत्रकार वगैरे झालो होतो त्या काळात उत्सव वगैरे आले हे आम्हाला कळायचं कसं, दसरा दिवाळी आली तर महिला वेगवेगळ्या पक्षांच्या आंदोलन करायचं, रेशनवर रवा जास्त मिळाला पाहिजे, साखर जास्त मिळाली पाहिजे, डालडा किंवा ते तूप, वनस्पती तूप अधिकच द्या, ह्याच्यासाठी आंदोलन व्हायचं. आता कुठे आंदोलन होत नाही.
कारण ते दुर्मिळ होतं आणि त्याच्यासाठी संघर्ष व्हायचा. तर आज या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याची किंमत नाही. आणि इथे मग आपली गल्लत कुठे होते माहिती आहे का? आयुष्यात आपल्याला मिळवायचंय काय हे लोक विसरले आणि ते सगळ्यात मोठं दुःख आहे माणसाच्या आयुष्यात. सगळ्यात मोठं दुःख आहे की मिळवायचंय काय हे माहिती नाहीये, माहिती नाहीये. मी तुम्हाला राजकारण त्याच्यात अनावधानाने येतं म्हणून सांगतो की SM Joshi होते, कॉम्रेड डांगे होते, आचार्य अत्रे होते, उद्धवराव पाटील होते कोल्हापूरचे. एकापेक्षा एक दांडगे नेते मंडळी महाराष्ट्रात विरोधी पक्षात होती, पण हे कधीही काँग्रेसला हरवू शकले नाही. अत्यंत आक्रमक असं हे सगळं विरोधी पक्षाचं नेतृत्व होतं. पण बाळासाहेब ठाकरे हे कधी कुठल्या आंदोलनात स्वतः फारसं उतरले नाही आणि त्यांनी काँग्रेसचा पराभव केला. त्याचं कारण असं होतं की हे बाकीचे सगळे होते ते काँग्रेसला पाडा म्हणायचे, पण पाडल्यानंतर पुढे काय, तुम्ही सरकार बनवणार आहात ह्याचं उत्तर देत नव्हते. बाळासाहेबांनी सांगितलं सत्ता माझ्या हाती द्या, मी रिमोट कंट्रोलने हातात हंटर घेऊन सरकार चांगलं चालवून दाखवतो, आणि लोकांनी सत्तांतर घडवलं. तेव्हा सामान्य माणूस त्या सकारात्मककडे बघत असतो, तिकडे सगळ्यांची गल्लत होते. म्हणून सांगतो काय, अचीव काय करायचं हे ठरवा, ते तेवढं नाही होणार. मी इथून लंडनला यायचं ठरवलं, कसा तरी काहीतरी प्रयत्न करीन, व्हिसा मिळवेन, काय जे असेल ते, नाही तर मी अबुधाबीपर्यंत तरी जाईन ना. कुठेतरी निघून घराच्या बाहेर पडून एक 20%, 10%, 15% अंतर तोडेल. पण काहीच नाहीये हो, कसं जाणार हो, व्हिसाच मिळत नाही हो, पैसेच नाही तो. तुम्ही नकारात्मकतेकडे वळलात की तुम्ही फक्त दिवा स्वप्न बघत बसता, आणि मग दिवा स्वप्न बघता बघता अशी एक स्टेज येते की ती खोटी आहे ती तुम्हाला माहिती असतो, पण तुम्ही ती खरी मानायला लागता. आता मी काल बोलताना ते एका व्हिडिओमध्ये उदाहरण दिलं ना की आता मग EVM चुकीचं आहे, मग आता मतदार याद्या चुकीच्या आहेत. अरे मतदार यादीत आणखीन 2 कोटी नावं खोटी घाला. प्रत्यक्षात मतदान केंद्रावर मतदार येऊन मतदान करतोय तो खरा की खोटा हे तपासायला लोकल पातळीवरचा कार्यकर्ता तुमच्याकडे नाहीये, ही तुमची त्रुटी आहे, त्याच्याबद्दल बोलायचं नाही. मतदार यादीमध्ये समजा भरपूर नावं घातली, प्रत्यक्षात जे मतदान करतात ते येणार नाहीत, 80% येणार नाही. आज समजा 60-70% येतात, 20-25% येतील, बोगस आहेत ते नाही आले, पण जे आले त्यांची छाननी तुमच्या हातात आहे ना. हे निवडणूक आयोगाने करावं, ते सरकारने करावं. तू काय करणार? मी फक्त तक्रार करणार. आणि इथे ह्या लोकांचा पराभव होतोय, पण ते सत्य माहिती असून देखील हे लोक स्वीकारायला तयार नाही. हा मानवी स्वभाव आहे, मी त्यांना दोष देतो अशातला भाग नाही. ज्यांना आयतं पाहिजे ते आयतं नाही मिळतो. ते म्हणतात ना, there is nothing like a free lunch म्हणतात इंग्रजीत. तसं आहे, फुकट काही मिळत नाही. आणि एकदा तुम्हाला आज पाकिस्तानची अवस्था बघा ना तुम्ही, भारताच्या नावाने बोटं मोडायची, मग भारताच्या कुरापती काढायसाठी कधी रशियाकडून, कधी अमेरिकेकडून, कधी चीनकडून, कोणाकडून तरी काहीतरी मिळतंय म्हटल्यावर तुम्ही ते केलं आणि तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिलात. पाकिस्तानची जी अडचण आहे ती लक्षात घ्या. आता सुद्धा भारतात काय एवढं मोठं दिवाळीला काय 6 लाख कोटीची खरेदी विक्री झाली, याच्यावर त्यांचे व्हिडिओ येतात. मला गंमत वाटेल, अरे भारताचं काय, तुम्ही रमजानला आमच्याकडे एवढं मोठं काहीतरी झालं हे सांगा ना. ते ते का झालंय? ज्यांच्याकडे खिशात पैसे आहेत त्यांनी खर्च केले, पण त्यासाठी ते कमावले. त्यासाठी सरकार असेल किंवा बाकीचे उद्योगपती त्यांनी काय म्हणतात ते निर्णय घेतले, इंडस्ट्री उभी केली. तुमच्याकडे इंडस्ट्री आहे कुठे? तर तुम्ही नुसतंच आम्हाला अल्ला करणार आहे, प्रत्येक गोष्ट अल्ला करणार आहे, असं नाही होत ना. ती म्हणून सांगतो काय, तो संपूर्ण नकारात्मक म्हणजे दिवाळी सौदीमध्ये साजरी होते, दिवाळी दुबईमध्ये साजरी होते, आणि हे कोण आहे ते काल परवा 10 पिढ्या मागे हे आपले भाई बंद आहेत. तर प्रॉब्लेम तो होतो की आम्ही चुकलेलो नाही. म्हणजे एकाच सौदी कोणतरी आहे त्याची एक रिएक्शन मी मध्ये महिन्याभरापूर्वी वाचली, तर इथले मुल्ला मौलवी रडायला लागले, तिकडे देऊळ बांधतात, हे करतात. तो म्हणाला तुमच्या 10, 15, 25 पिढ्या पूर्वी जो पूर्वज होता तुमचा, त्याने मूर्खपणा केला, त्याला आम्ही काय करू?
<laughs>
आम्ही अरब आहोत, आम्ही मुस्लिम नाही. मुस्लिम ही आमची उपासना पद्धती आहे, पण आम्ही अरब आहोत. आमची आयडेंटिटी अरब आहे, आमची आयडेंटिटी मुस्लिम नाही. तुमची आयडेंटिटी भारतीय आहे, तुम्ही ती सोडली आहे, आम्ही नाही सोडली आमची जीवन पद्धती. त्यामुळे मग कसं होतं की जी चूक झाली ती सावरा सावर करत तुम्ही बसता, तेव्हा मग दांभिकपणा हा आयुष्याला घेरत जातो. म्हणजे आपण म्हणतो ना की एक खोटं लपवायला दुसरं, तिसरं, चौथं खोटं माणूस बोलत जातो. त्यापेक्षा बुद्धिवाद अधिक काही राहिलेला नाही. आपण चुकलोय हे सत्य कबूल करा.
थोडक्यात आयडेंटिटी क्रायसिस सारखा झालेला आहे त्यांच्यात.
हा आयडेंटिटी क्रायसिस आहे त्यांना. पाकिस्तान असो किंवा आता अफगाणिस्तान आपण लहानपणी आपल्या काबुलीवाला आणि गोष्टी वाचलेल्या आहेत ना टागोरांच्या, त्यांचा भाईचारा जो आहे तो पाकिस्तान तुम्ही आत्ता झालात, नाही तर अफगाणिस्तानचा भाईचारा हा हिंदुस्थानशी शतकांचा आहे.
हो.
ते बौद्ध होते तेव्हाचा आहे, ते मुस्लिम झाले तेव्हाचा आहे. पण तुम्ही स्वतःला मुस्लिम म्हणून वेगळं राष्ट्र केलंय आणि अजून राष्ट्र म्हणजे काय ते तुम्हाला माहित नाहीये.
आता एक 2-3 प्रश्न घ्यायचेत. वाचक प्रेक्षकांनी प्रश्न विचारलेत त्याच्याबद्दल.
सध्या भाऊ झुंडीचे मानसशास्त्र आणि गुन्हेगाराच्या मानसशास्त्रावर बोलतात, तर राजकीय पक्षांचं अर्थशास्त्र कसे चालतं याच्याबद्दल काही भाऊ सांगतील का, बोलतील का?
राजकीय पक्षांचं जे अर्थशास्त्र आहे, अमेरिकेमध्ये ओपनली ते हे करतात ना, स्पॉन्सरच करतात, त्यांचं लॉबिंग चालतं, खुलेआम लॉबिंग चालतं. आपल्याकडे त्याला कायद्याने प्रतिबंध घातलेला आहे भारतामध्ये. प्लेटो जो आहे तो विचारवंत म्हणतो की सभ्य समाजामध्ये कायद्याची गरज नसते आणि बदमाश नेहमी कायद्याला बगल देऊन पुढे निघून जातो. त्यामुळे कायदा केला तरी वेगवेगळ्या मार्गाने हे केलं जातं ना, केलं जातं. त्यामुळे हे फंडिंग कसं चालतं तर ते सरळ आहे. आंदोलनाचं आता तुम्ही बघाल तर भारतात किंवा जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये अमेरिकन पैसे घेऊन हे सगळे विचारवंत NGO तयार झाले. तर त्या पॉलिटिकल फंडिंग सोडून द्या, ते तर मैदानात आहेत लोकांसाठी, पण आम्ही लोकांसाठी आंदोलन करतो असं भासवणाऱ्यांनी हा उद्योग केलेला आहे. म्हणजे साधारणतः एक 20-25 वर्षापूर्वी तुम्ही मुंबईत कधी आला असाल आणि अनेक ठिकाणी गर्दीच्या जागी बस डेपो आहे किंवा रेल्वे स्टेशन आहे, तिथे एखादी बाई सुपामध्ये अर्भक ठेवून, कोवळं पोर ठेवून भीक मागताना दिसायची आणि मग त्या पोराला दूध मिळावं म्हणून तुम्ही 1 रुपया, 1.5 रुपया, 2 रुपये, 8 आणे काहीतरी टाकायचं. हा धंदा होता हो. म्हणजे धारावीमध्ये अशी मुलं भाड्याने मिळायची.
अरे बापरे,
त्या मुलांना, त्या कोवळ्या 4-6 महिन्याच्या पोरांना भांग खाऊ घातलेली असायची आणि ती अशी मरगळल्यासारखी त्या सुपात पडून जायची. 8-8 तासासाठी एकेका पोराचं भाडं घेतलं जायचं.
अरे बापरे.
त्यापेक्षा सगळेच्या सगळे NGO वेगळे नाहीत, ते इथल्या बसस्टॉपवर उभे राहायचे, हे जागतिक प्लॅटफॉर्मवर उभे राहून भीक मागतात. मला सांगा आता त्या नर्मदा आंदोलनाचं पुढे काय झालं? बारगळलं, कारण त्याचं फंडिंग संपलं. भारतातल्या अनेक NGOचं कामच संपलेलं आहे, कारण मोदींनी जवळजवळ 30-40 हजार कोटी डॉलर यांचे रोखून धरले. तुम्ही पूर्वीचा हिशोब द्या, त्यातल्या अनेकांवर धाडी घातल्या. तर ते गंमत अशी आहे की हे आपल्याला बुवा मठ काढून बसलेले बदमाश आणि पॉलिटिक्स मधले उघड लुटारू असं तुम्ही म्हणू शकता, पण ते निदान आपला चोरीमारीचा धंदा लपवत नाहीत. हे त्याला भगव्या कपड्याचं किंवा मुल्ला मौलवीचं रूप देतात, बाकी दोन्हीकडे चोर आहेत. ज्या वेळेला दुसऱ्याच्या कल्याणासाठी माणूस निघतो तेव्हा तो बदमाशी करायलाच निघतो असं मी म्हणेन.
अरे बापरे!
असं काय करता? अहो, बजाज ग्रुपच्या पैशावर गांधीजींनी आपलं साधेपण जपलं नाही का? गांधीजींना तुरुंगात टाकलं म्हणजे काय व्हायचं, आगा खान पॅलेसमध्ये.
हो.
सावरकर पण अटक व्हायची आणि गांधींना अटक व्हायची, त्याच्यात फरक आहे ना.
खरंय.
तेव्हा सावरकर हे खरं आंदोलन आहे, गांधी हा दांभिकपणा असतो, ही फॅक्ट आहे. किती बाकी गांधींचा विचार भूमिका ह्या मी स्वीकारतो. सरोजिनी नायडूंनी त्या काळात गांधींच्या पदयात्रेबद्दल BBCला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं की किती साधा माणूस आहे, पायी चालतो. ते म्हणाले आम्हाला ह्यांच्या पायी चालण्याचा पेट्रोलवर जास्त खर्च होतो, कारण गाड्या तितक्या स्लो चालवाव्या लागतात. तेव्हा हा भाग असतो.
अच्छा.
पण सामान्य माणूस काय असतो, चमत्काराला नमस्कार असं आपण मराठीत म्हणतो, तर तसं असतं.
खरंय.
लोकांना काहीतरी भक्का अमुक तमुक आवडतं, कारण आपल्या आयुष्यात जे गांजले पण असतं सामान्य माणसाच्या, त्याच्यात त्याला विचार करायला वेळ नसतो, त्यामुळे त्याला सडन चेंज आवडतो. सिनेमा किंवा नाटक किंवा कथा कादंबऱ्या लोकांना आवडायचं कारण काय असतं, जे थ्रिल आपल्या आयुष्यात होऊ शकत नाही. एखादी सुंदर मुलगी आहे, एखाद्या आडदांड मुलाला तिची छेड काढावीशी वाटते पण हिंमत नसते, मग त्याला शम्मी कपूर, धर्मेंद्र किंवा शाहरुख खान त्या मुलीची छेड काढताना आवडतं. ही ह्युमन सायकोलॉजीचा भाग आहे.
खरंय, खरंय.
तर तसं पॉलिटिकल फंडिंग जे आहे ते ओपनली कुठल्या ना कुठल्या उद्योगपतीकडून आलेलं असतं. म्हणजे अगदी यातलं ब्लंट उदाहरण म्हणजे तुम्हाला सांगेन, 1980 साली जेव्हा लोकसभेच्या मध्यावधी निवडणुका झाल्या आणि जनता पार्टीचा प्रयोग फसला होता, इंदिरा गांधींचा पक्ष पण फुटला होता, यशवंतराव ब्रह्मानंद रेड्डी हे वेगळे झाले होते आणि इंदिरा गांधींनी तो काँग्रेस आय पक्ष काढला होता. त्यावेळेला धीरूभाई अंबानींनी त्या इलेक्शनचा सगळाच्या सगळा खर्च इंदिरा गांधीसाठी केला, सगळा ऑल इंडिया.
बरं.
आणि त्याच्या बदल्यात त्यांनी बजेट विकत घेतलं इंदिरा. तोपर्यंत धीरूभाई अंबानीकडे स्वतःचा असा कारखाना वगैरे नव्हता, तो एक दलालीसारखं काम करा, इकडून हे घे तिकडून ते घे, असा व्यापारी होता. He was a businessman. तर ते काहीतरी हे जो नायलॉनचा धागा वगैरे काय म्हणतात त्याच्यामध्ये दोन प्रकार होते, एक MES म्हणून होता आणि दुसरा PTA म्हणून होता.
रेयॉन.
तर MESचा आपल्याकडे एस्टॅब्लिशमेंट होतं पण PTA नव्हतं. तर त्या पहिल्या बजेटमध्ये त्यांनी PTA ला परमिशन द्यायची यासाठी इंदिरा गांधींना अट घातली, इंदिरा गांधींनी ते केलं. पण ते बजेटमध्ये येण्याच्या आधी जेवढी कपॅसिटी अलाव केली होती त्यातल्या 90% कपॅसिटीचं लायसन्स अंबानीने घेतलेलं होतं. आणि म्हणून 80 साली इंदिरा गांधी सत्तेत आल्या तोपर्यंत नसली वाडियाच्या केबिन बाहेर धीरूभाई अंबानी बसायचा.
1983 मध्ये धीरूभाईच्या केबिन बाहेर नसली वाडियाला बसायची पाळी आली तेव्हा कोण पॉलिटिकल फंडिंग करतो ह्याचं उत्तर हे आहे. मी तुम्हाला मोठ्या पातळीवर सांगितलं, हे लोकल पातळीवर पण होतं ना, अगदी लोकल पातळीवर. म्हणजे मला शिवसेना महाराष्ट्रात गेली तेव्हा काँग्रेसच्या अनेक आमदारांनी तिथल्या लोकल धडपड्या पोरांना शिवसेनेत कसं पाठवलं त्याच्यासाठी त्यांना शाखा बांधून दिल्या, झेंड्यांचा खर्च केला, स्टेज बांधून दिली, मला माहिती आहे.
<laughs>
तर ते चालतं. म्हणजे काही गोष्टी आपण बोलायच्या नसतात.
हां. <laughs>
म्हणजे आपण ज्या समाजात राहतो त्यामध्ये थोडंफार विवाह बाह्य वगैरे बऱ्याच गोष्टी चालू असतात, त्या दिसत असून बोलायचं नसतं, तशा न बोलण्याच्या गोष्टी असतात.
<laughs> तुमच्या उत्तरात हे वाक्य मला सगळ्यात महत्वाचं वाटलं, काही काही गोष्टी बोलायच्या नसतात. <laughs>
नाही, सर्वश्रुत असतात, त्या सांगायची गरज असते असं नाही.
हां.
म्हणजे त्या बाबतीत मग मी एका कुठेतरी उत्तर दिलं होतं की हे नाही ते नाही. अरे म्हटलं एक मुलगा आणि एक मुलगी प्रेमात पडली, ते काय प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतात का की आम्ही प्रेमात पडलोय?
<laughs>
नाही ना, ते दोघांना कळलं बास असतं, इतरांना कळायची गरज नसते. आणि हळूहळू करत कळलं तर त्याची त्यांना चिंता नसते.